लागली बघा मरळ. तीन मरळ इथं झालेलं आहे लगेच.
तर चला आता आहे ना नदीवरती जायचं आहे. पिंकी आणि मी निघालोय. तर सकाळी सुद्धा गेलेलो, तर बघा सकाळ सकाळ गेलेलो एकदम लवकरच सातला गेलेलो जाळी घेऊन. तर त्याला आहे ना दोनच मासे लागले आणि बराचसा उशीर गेला तिकडेच नदीवरती. दोन तीन वेळा जाळी लावलेली पण काही मासे अजिबातच सापडले नाही, दोनच सापडले. तर आहे ना त्याच्यामधलं एक आता चिलापी आहे ना, चिलापी घ्यायची का?
हा
तर आता चिलापी घ्यायची आणि नदीवरती जायचंय परत एकदा. चिलापी घेऊन चपात्या घेतल्यात ना बनवून, तर चपात्या सुद्धा घेतल्यात.
हा घेतलं ना.
आता आहे ना मासे पकडण्यासाठीच चाललोय, पण मरळसाठी चाललोय. बघू आता जाळ्याला तर नाही मासे लागले, पण आता परत एकदा आहे ना मरळसाठी जाणार आहे. तर आता चिलापी सुद्धा आहे दोन मासे, तर त्याच्यामधली एक चिलापी घेऊ आणि तिकडेच रेसिपी बनवू. एकदम जबरदस्त अशा लोकेशनवरतीच जायचं आहे मरळसाठी, एकच नंबर आहे तिकडे जागा. तर चिलापी पण आहे, मासे पण आहे, तर त्याच्यातलं एक घेऊ आणि तिकडे जाऊन बनवू मस्तपैकी, मजा येणार तिकडे सुद्धा. आणि एखाद्या वेळेस मरळ सुद्धा भेटन असं वाटतंय लमदोरणी. तर चला तिकडे गेल्याच्या नंतर आता
तर येऊन पोहोचलोय ज्या साईडला आपल्याला यायचं होतं ना तिथं, तरी येऊन पोहोचलोय. आता बघा इथं शेजारीच नदी आहे, या साईडला आहे ना मरळ पकडण्यासाठी आपण येतोय. आणि आता बऱ्याच दिवसानंतर परत एकदा आलोय. तर पिंकी थोडे आहे ना चालत आली तिथनं, कारण तर बघा उंच जागा आहे ना एकदम धासार आहे, तर तिकडं थोडा रस्ता खराब आहे, गाडी तर येते जागेवरती. आणि इथं आहे ना एवढ्या जागेमध्ये मस्त सावली सुद्धा आहे आणि माशांची आहे ना रेसिपी सुद्धा बनवायची या साईडला. मस्त लोकेशन आहे या साईडला, एक नंबर. तर बनवू. चिलापी आणले चांगले मोठ्या साईजचे, सगळं सामान आणले, घरनंच चपात्या बनवून आणल्यात आणि फक्त आहे ना कालवण बनवायचं ह्या साईडला. तर इथं आहे ना थोड्या वेळ बघू आपण मरळ, आणि तिकडं चांगलं वरच्या बाजूला मस्त जागा आहे, तिकडं जाऊन थांबू आणि पिंकी बनवून तिथं, आणि मी त्या साईडला मरळी बघणार आहे. तर बघू आता. तर आहे ना पिंकी चालत येते मागणं, तोपर्यंत आहे ना पुढे येऊन आहे ना मी बारक्या साईजची एक मरळ सुद्धा पकडली बघा. तरी मग चांगल्या बऱ्यापैकी बरी साईज आहे बघा, मस्त साईज आहे
तिकडं
बघा. पिंकी तिकडं सावलीला थांबलेली आणि तोपर्यंत मर हा.
वजा होता ना त्याच्यामुळं थांबलेली
आणि आजच्याला आहे ना परत एकदा रॉड सुद्धा आणलाय, नंतर नंतर ट्राय करणार आहे, आता तर लगेच नाही. घे चल ठेवून पिंके मरळ त्या कपड्याच्या पिशवीमध्ये ठेवू.
लागली बघा मरळ.
आजच्याला चांगली सुरुवात झाली, पण बघू आपल्याला मोठी मेन मरळ भेटायला पाहिजे. इतक्यांना भेटल्या ना तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त भेटायलाच पाहिजे.
बघा मरळ पकडली त्यांनी. मी तर
मोठ्या साईजचे आहे ना थोडे,
हा ही बघा थोडी मोठी आहे.
घे काढून पाटकीने आणि चारा दे.
आणि तीन मरळ इथं झालेले आहे लगेच. बघा मरळ ही थोडी मोठी आहे, त्या आधीच्या दोन आहे त्या बारीक आहे थोड्या. तर ही पिशीत ठेवून घेते लगेच. बघा परत तिथं बघायला गेल्यात मरळ. अजून एक होती वाटतं. बघा तिथं परत बघत्यात मरळ. घेतलं ना परत.
हा
बघा परत घेतलंय मरळीने. हळू
बारक्या साईजचे भेट
पकडले,
पकडले
मला वाटलं गेली वाटतं.
जरा उठ ना उभं.
बघा परत पकडली त्यांनी. तेवढीच आहे आणि
तिथे अर्धा तास पण नसून झाला आणि चार डायरेक्ट मरळे सापडल्यात.
हा आज मरळी सापडायला लागल्यात.
आणि आपल्याला रेसिपी बनवायला उशीर होतंय का काय, जायला लागणार आहे आता, तिकडं वरती जायचंय.
होणारच आहे. हा.
गळ आहे ना खाली आतमध्ये, कट करून घेतो.
हा घ्या.
तर आता आहे ना त्या साईडने थोडं वरच्या बाजूला निघून आलोय, कारण तर आहे ना रेसिपी बनवायला ना चांगलं जागा आहे, त्याच्यामुळे आहे ना या साईडला आलोय. आता बघू तिथं थोडं पुढं जाऊ आपण आणि तिथंच आहे ना चिलापीचं कालवणसुद्धा बनवू. आणि चार तर मरळी सापडल्यात आणि बघू या साईडला अजून एखाद दोन सापडते एखाद्या वेळेस असं वाटतंय.
मी आले पुढं आता रेसिपी बनवायला आणि राहिल्यात मागच या साईडला खाली आहे. तर या चिलापी आणली ते साफ करून घेऊ. बस सुकून राहिली ती आता साफ करून झाले का मग दाखवते. चिलापी होती ती केली साफ. कांदा पण कापून घेणार आहे. एक घेतलाय कांदा कापून आणि अजून आहे हे एवढे कांदा, टोमॅटो, मिरच्या आणि लसूण घेतलेत सो सोलून लसूण सोलून घेतलेत. आता सरपण बघते इकडं थोडंसं आणि लगेच चूल पेटून घेते. इथंच एक दगड पण बघायला लागणार आहे. चूल घेतली पेटून, कढई ठेवते तापायला. असा वारा सुटलाय लय जोरात. मसाले टाकून घेते आता. घरनं मसाले आणलेत तेच टाकून घेते. बघा मासे पण टाकून घेते आता लगेच. पाणी पण टाकून घेते लगेच.
थोडंच वतलंय, जास्त नाही वतलं, कारण की आज भात नाही आणला करायला, घरनं पण नाही आणला भात, त्याच्यामुळं आज चपात्याच आणल्यात, चपाती संग खाय. मीठ घेते थोडं टाकून, कोथिंबीर टाकली आणि झाकून लगेच टाकलंय. बघा झालंय कालवण. आणि हे पण आल्यात बघा, त्या साईडला गेलते वरती, मी बसलेले इथं.
झालं ना पिंकी?
हा सापडली का मरळ?
दोन सापडल्या तिकडं,
मोठे आहे.
एक आहे थोडी मोठी दिसते का?
हा
दोन आहेत, ती एक बारक्या साईजचे. तर परत एकदा आहे ना दोन सापडल्या तिकडं वरती, वरच्या बाजूला गेलेलो. तर सगळे आहे ना सहा झाल्यात आणि बरंच मग झालं तरी वजन आता वाटतंय मरळींचं पकडल्यासारखं. कारण तर आहे ना नदीला गेलतो सकाळ, मासे अजिबातच नव्हते घालवले आणि गॅरंटी तर नव्हती अजिबातच की मासे भेटतील म्हणून, पण सापडलेत मासे. तर आता आहे ना कालवण सुद्धा झालंय, आता उतरते ना पिंके, आता जेवायचंय सुद्धा आणि मग जाऊ आपण घरी किंवा मार्केटला. आता बघू, फोन करायला लागणार आहे पहिला तर घरी. घरनंच आणलेली एक चिलापी आणि बनवली सुद्धा, आता जेवायचंय. तर बघा ताट सुद्धा आलंय वाढून, बघा एकदम जबरदस्त चिलापीचे पीस एकदम मोठे मोठे. तर आता जेवून घेतोय आणि चपात्या घरनंच बनवून आणलेल्या आजच्याला, कारण तर आहे ना कालवण बनवायला मजा येते नदीवरती, एकदम मस्त वाटतंय.
हा
आणि घाई सुद्धा होते मेन म्हणजे साडेबारा अशा वाजलेल्या घरी आणि नदीवरती यायला ना दोन वाजलेल्या डायरेक्ट. तर आता आलोय, मासे सुद्धा भेटले इतक्या उशिराने येऊन, मरळी मेन म्हणजे
मरळी सापडल्या ना आपल्याला सहा.
हा मरळी सापडल्या जरी आहे ना जाळेने मासे नाही सापडले तरी या साईडला येऊन मरळी सापडल्यात आपल्याला लमदोरवरती. तर आता जेवून घेतोय आम्ही, पहिलं तर भूक लागली आता, इकडं असं फिरायला लागतंय मरळीसाठी. तर चला या जेवायला आता, तुम्ही ना जेवून आपल्याला लगेचच घरी जायचंय. पहिलं तर आहे ना फोन करायला लागणार आहे घरी, मग बघू काय कसा प्लॅन होतोय ना, नक्की सांगतो तुम्हाला. मोबाईल पडेल त्यावर वारा.
तर आता जेवण सुद्धा झालंय आणि सगळे ना उरकून सुद्धा घेतलंय. तर ह्याच्यामध्ये मरळ आहेत, मरळीची पिशवी आहे मायाजवळ आणि पिंकीजवळ आहे ना भांडी आहे.
भांडे आहे.
तर आता निघालो आम्ही. रोयदासला फोन लावलेला, तो माशाला गेलता आणि त्याला मासे भेटलेत थोडे, जास्त तर नाही, थोडेफार भेटलेत. तर तो मार्केटला जे आता आणि आम्ही सुद्धा आहे ना या साईडने आता मार्केटला चाललोय. तर चला आता मार्केटला जाऊ आणि अजून सुद्धा आहे ना गाडीपासवर जायचंय, बरंचसं लांब आहे गाडी अजून. तर आता आहे ना जाता जाता रॉड सुद्धा दोन तीन ठिकाणी आहे थोडा चांगला जागा, तिथं टाकून बघतोय एखादी मरळ सापडले तर सापडले, जास्त तर वेळ नाही घालवायचा ह्याच्यामध्ये, लगेचच जायचं आपल्याला. चला जास्त हवा पण आहे आणि जमत आहे ना, कारण तर जिथं पाहिजे तिथं आपल्याला फेकता पण नाही येत, हवा जास्त चालू आहे त्याच्यामुळे. आता चला डायरेक्टच जाऊ. तर आता रॉड फिशिंग थांबवली डायरेक्ट, कारण तर आहे ना रॉडला अजिबातच मरळ भेटत नाही ह्या साईडला, तर लंबदोरणीच भेटतात. तर बघा असा रस्ता आहे, याच्यामधनं बारकी वाटे आहे, कारण तर गुरं फिरतात या साईडला आणि गुरं त्यांच्यामुळं रस्ता झालाय, नाहीतर अजिबातच रस्ता राहत नाही या साईडला. तर बघा खालच्या या दुसऱ्या शेवटची धार आहे, इथे येऊन पोहोचले. आता इथं नाही ना डायरेक्ट जाऊ आपण गाडीपाशी आणि जास्त काही दाखवायला जमायचं नाही, आता डायरेक्ट मार्केटला. तर मार्केटला सुद्धा येऊन पोहोचलोय, पण आजच्याला ना जरा गिराईक कमी दिसतंय, मग काय सांगता येत नाही मरळ खपन म्हणून. बारखानले जेत बघू आता काय काय खपत्यात किंवा नाही ते तुम्हाला नक्कीच दाखवतोय. जागी रोयदासने सुद्धा आहे ना तिथं मासे आणल्यात, ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. कानुशे मासे दिसतात आणि खवले बघा इथं आई घेऊन आलेले. मगाशी आहे ना वाटलं नव्हतं की गिराईक होईन म्हणून मरळला, तर बघा कापायला सुद्धा पिंकीने घेतली मरळ. बघा इथं आहे ना आई सुद्धा खावले काढते मरळच्या आणि पिंकी एक कापून घेते बघा. दोन घेतलेले आहेत आणि तितक्यांले सापडलं बारीक साईजच्या. तर सगळ्यांना तीन घेतल्यात. तर तिथं सुद्धा एक आहे बघा खालच्या बाजूला ठेवलेले विळाच्या पलीकडं, आणि पिंकी आहे ना त्याचा पंखे काढून आईजवळ देते बघा खवले काढायला.
ते पण तेच आहे, तेच आहे. किती एक किलो घ्यायचं आहे तुम्हाला? आहे ना. पण यांचे कलर वेगळे कसे आणि मारला.
बघा आपले सबस्क्रायबर सुद्धा आलेत आणि <laughs> मासे घेतात ते आता. चला घरी सुद्धा येऊन पोहोचलोय आता आहे ना. मी एकटा झालोय. इतकं सामान सुद्धा आणलंय मार्केटवरनं, सगळं सामान माझे जे काय लागतंय ते आणलंय आणि खायला सुद्धा पोरांना आणलंय. तर बघा बारकी तर पहिले आली, खायला आणलंय कारण तर ह्याच्यामध्ये. तर समनते तुला काय आवडतंय? तर बारकीला ना बर्फी आणलेली आज आणि कचोरी सुद्धा आणलेली, मावा कचोरी. पहिले तर नव्हते आणले, आजच आणून बघितले, बघू कशी काय लागते, गोड असते त्याच्यामुळे आणले. इतकं सामान आणलंय आणि तिघी जणी केल्यात आता, त्याच्यामध्ये खायला सुद्धा आहे. त्याच्यामुळे बघा इकडं दोघी जणी बसल्यात. हे चल आण छाया काहीतरी ताट आण त्याच्यामध्ये. बघा इकडे ना शालू शालू सुद्धा आहे ना, चपात्या बनवून घेते लवकरच, कारण तर आई आणि पिंकी मार्केटला जे त्यांना यायला उशीर होईल, त्याच्यामुळं सगळे तयारी आता शालूच करून. आणि बघा खायला सुद्धा आणलंय पोरांना. बघा हे असं आणलंय पहिल्यांदाच, कारण तर हे ना गोड असतंय, मावा कचोरी म्हणतात त्याला, आणि ते आणलंय आज चला पोरांना. तर चला आता त्यांना देतो अर्धा अर्धच त्यांना, अख्खं तर काही कापायचं नाही कारण तर मोठे बघा. तर चला आता पोरांना देतोय मी खायला. तर तिघी जणी आल्यात आणि अक्षय तो अक्षय सुद्धा आहे. हे काहीतरी वाट्या ना अक्षय.
काय पाहिजे कोणाला? बर्फी, याच्यामध्ये बर्फी आहे, तर ही सुद्धा पोरांना द्यायला लागणार आहे आता. बघा तिघींना सुद्धा खायला दिलंय सगळं वाटे करून बघा. ए समंता मस्त लागतंय का? हा छान. अनुष्के मस्त लागतंय का? तर मार्केटवरनं तर लगेच आलो, कारण तर आहे ना थांबलो नाही तिथं. आई आणि पिंकी होते, तर आता रिक्षाला येते ते. आणि मासे मरळी होते ना ते तर संपलेलं, आणि बाकीचे बारकाले मासे आणलेले ना रोयदासनी ते थोडेफार राहिलेले. तर आता येते ना आई आणि पिंकी सुद्धा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तुम्हाला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.